Shubham kharjule blog channel नवीन असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, जास्त जास्त शेअर. मित्रांनो, बघू शकता, रात आले 9 वाजता लाईट आली होती. नंतर मोटर चालू केली, टोमॅटो काल चालू केली थोड्या, पण आता पण आपल्याला थोड्या वेळ चालू केलं. त्यानंतर पाईप बसून डबल इथं बसायचं. त्यानंतर आपल्याला उसाला पाणी काढायचं आहे चिकण्यावर. त्यानंतर आपण चाललो घरी. त्यानंतर आपल्या मम्मीला घेऊन यायचं रानामध्ये. त्यानंतर आपल्या आज डबल टोमॅटो तोडायचे. बघू शकतो, त्यानंतर आपण गाडीवरती बसणार आहे. आता चाललो आहे आपण घरी. त्यानंतर आपली बघू शकतो, पाणी घेतलेले आपण. त्यानंतर आपल्याला तेवढं हे खोलून तिकडं बसायचं. त्यानंतर आपलं टोमॅटो पाणी देऊन झाले. त्यानंतर आपण मोटर बंद केली. शकतो पाईप जोडलेलं आपण. त्यानंतर इथं त्यानंतर मोटर पण चालू करून दिली. त्यानंतर आपल्याला चिकण्यावरती जावं लागणार नाही थोड्या पाणी बदलायला. बघू शकतो मित्रांनो, त्यानंतर आता आपलं टोमॅटोच केला आंब्याच्या सावलीखाली नेऊन टाकू राहिलेले आहेत. तुम्हाला दाखवतो किती मोठा गंध आलेला आहे टोमॅटोचा. मित्रांनो, बघू शकतो, त्यानंतर आपलं टोमॅटो व्हायचं काम चालू आहे. त्यानंतर आता आपण टोमॅटो सावली नेऊन टाकू राहिलेलो आहे. बघू शकता, आपलं टोमॅटो बिमॅटो सगळं होऊन झालं. त्यानंतर आपण आता विळ्या घेऊन चालले. त्यानंतर आपल्याला कडू कापायचं. त्यानंतर आपल्याला उसाला पण पाणी बदला लागणार. त्यानंतर आपण रस्त्याला कॅट आणून ठेवलेले. त्यानंतर आज निघालेले 24 कॅरेट निघाले, ते 17 निघाले होते. पहिल्या तोड्याला 6 निघाले होते. वटी फिरलं तेव्हा 1 कॅरेट निघले होते. 47 कॅरेट झाले आपले. त्यानंतर बघू शकतो आपण कॅट आणून ठेवलेले आहे. त्यानंतर आपण ऊन पडलं का धुडकं पण टाकलं आहे त्याच्यावर. त्यांना बघू शकतो, त्यानंतर आपल्या शेजारी कारभार भाऊ. त्यानंतर आपलं कपाशीला पाणी चालू केलं. त्यानंतर पावसाची वाट बघून त्यांनी कपाशीला पाणी चालू केलेलं आहे आता. त्यानंतर बघू शकतो इकडून आपल्या ऊसाकडून भिजत आणले. त्यानंतर इकडे त्यांचं भिजायचं काम चालू आहे. त्यानंतर आपण ऊसाला खालून चक्कर मारून आले. त्यानंतर आता पाणी बदलायला आलो होतो, पण वर लाईट गेलेली. नंतर आता आपण कडवळून ते कापून घेऊन राहिले. त्यानंतर पाऊस पण येण्याची शक्यता आहे. दादूसनं गेम आता चालू केली. त्यानंतर पहा कसं हेडशॉट देतोय तो. तो नॉक, समोरचा नॉक झाला आहे.